नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. तिवसा तालुक्यातील संत्रा व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना शासनाने जाहीर केलेली सन 2025ची नुकसान भरपाई तसेच जुलै ते सप्टेंबर 2025 दरम्यान अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 8500 रुपयांची मदत तातडीने देण्यात यावी. या मागणीसाठी तालुका युवक काँग्रेसचे कार्यकारी अध्यक्ष जसबीर ठाकूर व अनकवाडी ग्रामपंचायत सरपंच सूरज धुमनखेडे यांच्या नेतृत्वात तिवसा तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, MB news महाराष्ट्रातील बातमीपत्रचे AMRAVATI ब्युरो चीफ सुनील गोरमाडे.
शेतकऱ्यांना न्याय, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय.
तील संत्रा उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी आज मोठ्या प्रमाणात इथे तहसील कार्यालय हजर झाले. विषय असा आहे का काय झालं, 2025मध्ये जे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जे शेतकऱ्याचं, संत्रा उत्पादक शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं होतं, ते नुकसानीची रक्कम आताहीपर्यंत या शेतकऱ्यांना मिळाली नाही. फक्त एका गावात एक दोन शेतकरी जर सोडले तर हजारो शेतकरी या अनुदानापासून वंचित आहे. शासनाने बाकी जे AMRAVATI जिल्ह्यातले जे काही तालुके आहे त्या तालुक्यामध्ये ते रक्कम सर्व शेतकऱ्यांना दिली, पण तिवसा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना ते रक्कम का बरं देण्यात आलेली नाही? त्याच्यासाठी आज आम्ही या तिवसा तहसील कार्यालयाला आलो आणि 2025ची जे सोयाबीनची आणि कपाशीची जी रक्कम होती ते सुद्धा या शासनाने एक रुपयाही आतापर्यंत शेतकऱ्यांना दिलेला नाही. याच मागणीचे निवेदन घेऊन आज आम्ही या तहसील कार्यालयात आलो. या सरकारला आणि या शासनाला आमची एकच विनंती आहे का तातडीने ही रक्कम या 10 दिवसाच्या आत जर नाही दिली तर आम्ही या तहसीलला घेराव घेणार आहे. हेच आम्ही या तहसीलला सांगितलं आहे. तर या सरकारने याच्यात कोणतीही दिरंगाई केलेली आम्हाला शेतकऱ्यांना यावेळेला जमणार नाही. आम्ही या सरकारला आमची वाली एक विनंती आहे आणि एक इशारा आहे.